नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, कारण वेगवेगळ्या प्रकारच्या मोबाईलच्या ॲपमधून आपण लोन घेत असतो, पर्सनल लोन घेत असतो आणि ॲक्च्युली हे जे ॲप आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हर्टाईज आहेत फेसबुक, इंस्टाग्राम, त्याच्यामधून आपण प्रवृत्त होतो हे लोन घेण्यासाठी. कधी कधी बऱ्याचशा अडचणी असतात आणि कधी कधी आपल्याला काही वस्तू घ्यायच्या असतात, त्यामुळे आपण लोन घेत असतो. परंतु हे लोन घेत असताना आपल्याला योग्य ती काळजी घेतली पाहिजे आपण, कारण ती जर काळजी घेतली नाही तर खूप जास्तीचे पैसे आपल्याला जाऊ शकतात आपले, आणि त्याचबरोबर हप्तासुद्धा जास्त असू शकतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे चार्जेससुद्धा आपल्याला द्यावे लागतात किंवा कधीकधी आपल्याला धमकावण्याचा सुद्धा प्रयत्न काही ॲपमधून केला जातो. त्यामुळं लोन घेत असताना नेमकी कुठली काळजी घ्यावी आणि लोन घेत असताना आपले पैसे कसे वाचले पाहिजेत, त्या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूयात. तर जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा, सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काय होतं की लोन घेताना काही गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, लोन घेत असताना त्या ॲपमध्ये खूप जास्त इंटरेस्ट रेट असतो बऱ्यापैकी. बऱ्याचदा बघा, बँकेमध्ये जो इंटरेस्ट रेट असतो त्याच्यापेक्षा कधी कधी डबल इंटरेस्ट रेट आपल्याला असतो, 30% 33% वर्षाचा असतो. ते म्हणतात 2%, काय म्हणतात ॲडव्हर्टाईजमध्ये दाखवलं जातं 2%, पण ते 2% महिन्याचे असतात, वर्षाचे झाले ना भाऊ 24%. त्यामुळं लोनचा जो काही इंटरेस्ट रेट आहे, तुम्ही जे काही पर्सनल लोन घेणार आहात तो इंटरेस्ट रेट कमीत कमी असला पाहिजे. तो जर जितका जास्त असेल तितके आपले पैसे जास्त जाणार. त्याच्यामुळे तो इंटरेस्ट रेट बघा, एकाच वेळेस 2-3 ॲप चेक करा, कुठल्या ॲपमध्ये इंटरेस्ट रेट किती आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, प्रोसेसिंग फी किती जाते. प्रोसेसिंग फी कधी कधी काही काही खूप जास्त घेतात, 5,000, 6,000, 10,000 अशी प्रोसेसिंग फी घेतात. त्यामुळे ती प्रोसेसिंग फी कदाचित नसेलच किंवा खूपच कमी असेल तर आपण घेतलं पाहिजे. नाहीतर मग तुम्ही लोन काढलं 1 लाख रुपयाचं आणि त्याच्यामधून ती प्रोसेसिंग फी जर वजा केली 10,000 रुपये तर तुमच्या हातात मिळणार 90,000 रुपये, मग 10,000 उडाले असेच. त्याच्यानंतर काही ठिकाणी काही ॲपवरती लोनवर GST आहे 18% वगैरे, काय जो GST असेल तो GST सुद्धा आपल्याला पेड करावा लागतो, मग ते पण पैसे आपले गेले असं होतं. आणि त्यानंतर उशिरा पेमेंट केल्यास त्याच्या पेनल्टीची चार्जेस किती आहेत ते सुद्धा आपण बघून घेतले पाहिजे, ते बऱ्याचदा आपण बघून घेत नाही. तर या चार गोष्टी तर आपण बघितल्या पाहिजेत. जास्त इंटरेस्ट रेट आहे का, इंटरेस्ट रेट कमी आहे का, कसा आहे ते बघितलं पाहिजे. प्रोसेसिंग फीच्या गोष्टी बघितल्या पाहिजे, त्याच्यावरती GST आहे का लोन घेतल्यानंतर, तो एक मुद्दा बघितला पाहिजे. आणि उशिरा जर पेमेंट केला आपण तर पेनल्टी किती बसते, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नीट आपण तपासल्या पाहिजेत. ओके, त्यानंतर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत की बाबा आपण या जाळ्यामध्ये नेमकं कसं अडकतो. बघा काय होतं माहिती आहे का, आणखी एक महत्त्वाची गोष्ट की टर्म्स अँड कंडिशन आपण समजून घेत नाही आणि आपण जाळ्यात अडकतो. टर्म्स अँड कंडिशन म्हणजे मी तुम्हाला म्हटलं की बाबा इंटरेस्ट रेट कसा आहे, पेनल्टी चार्जेस कसे आहेत, त्या सगळ्या टर्म अँड कंडिशनमध्ये त्या गोष्टी दिल्या जातात, त्या नीट आपण वाचत नाही, त्यामुळे आपण अडकून बसतो. आणि नंतर आपल्याला सांगितलं जातं की बाबा ही आमची टर्म आणि कंडिशन आहे, जर हप्ता बाउन्स झाला तर तुम्हाला जास्तीचे 500 रुपये 1000 रुपये द्यावे लागतील, अशा प्रकारच्या काही गोष्टी होत असतात. आणि त्याच्यानंतर खूप अर्जंट पैशाची आपल्याला गरज असते. बऱ्याचदा काय होतं, आपण कसं कसं अडकतो, खूप अर्जंट पैशाची गरज असते आणि आपण आपल्या मित्राशी चर्चा करतो की बाबा मला खूप अर्जंट पैसे पाहिजे. कधी कधी फोनवरती, कधी कधी व्हॉट्सअपवरती आपण मेसेज करतो, मला पैसे हवेत. आणि त्याच वेळेस नेमकं आपल्याला इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती एखादी ॲड येते, अमुक अमुक लोनमधून तुम्हाला, अमुक अमुक ॲपमधून तुम्हाला लोन मिळेल आणि मग तुम्ही त्या ॲपवरती जाता आणि ते लोन घेण्याचा प्रयत्न करता. घाईघाईत आपण घेतो आणि आपल्याला पैशाची गरज असते, त्याच्यामुळे कितीही इंटरेस्ट रेट असला, प्रोसेसिंग फी कितीही जास्त असली तरी आपल्याला खूप गरज आहे म्हणून आपण घेतो. आपण भावनेच्या भरामध्ये घेतो, आपण डिप्रेशनमध्ये जाऊन घेतो, परंतु घेत असताना खूप विचार करून घेणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. पण आपण तो विचार करत नाही, खूप गरज असते आणि फसवणाऱ्या जाहिराती असतात. इन्स्टंट अप्रुव्हल, लगेच तुमच्या लोनचं अप्रुव्हल तुम्हाला मिळेल, त्याचबरोबर अतिशय कमी इंटरेस्ट रेट असेल, अशा प्रकारच्या फसवणाऱ्या जाहिराती असतात. पण प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस आपण लोन घ्यायची वेळ येते आपल्याला, त्यावेळेस इंटरेस्ट रेट हा जास्त असू शकतो. त्याच्यामुळे प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही लोन घेत असाल त्यावेळेस इंटरेस्ट रेट नीट चेक करणं गरजेचं आहे. फसवणाऱ्या या जाहिराती आहेत त्याच्यापासून आपल्याला सावध राहायचं आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, यामध्ये न अडकण्यासाठी आपण लोन घेताना पहिली गोष्ट टर्म अँड कंडिशन व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायच्यात. त्याच्यानंतर ॲक्च्युअल तुम्हाला लोन कॉस्ट किती मिळणार आहे, तुम्ही 1 लाखाचं लोन घेत असाल, 50,000चं लोन घेत असाल पर्सनल लोन, तर तुम्हाला ॲक्च्युअल तेवढे सगळे पैसे मिळणार आहेत का, का काही प्रोसेसिंग फी मायनस करून मिळणार आहेत का, ते आपण बघितलं पाहिजे. त्याच्याबरोबर पेनल्टी, या सगळ्यांचं गणित आपण समजून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट, इतर पर्यायसुद्धा शोधले पाहिजे. ए ॲपमधून जर तुम्हाला जास्त प्रोसेसिंग फी जात असेल, जास्त इंटरेस्ट रेट जात असेल तर दुसरा एखादा ॲप बघा, तिसरा एखादा ॲप बघा, पण त्यापेक्षा जास्त विश्वसनीय म्हणजे बँकेमधून लोन मिळतंय का त्याचा प्रयत्न करा. शक्यतो बँकेमधून जर घेतलं तर ते सेफ असतं आणि त्याचे इंटरेस्ट रेट जे आहेत ते खूप कमी असतात इतर काही ॲपपेक्षा. आणि त्यानंतर एमर्जन्सी फंड आपण स्वतः जमा करून ठेवला पाहिजे, आपण आपली सेव्हिंग केली पाहिजे. काही ठिकाणी एमर्जन्सीला आपण ज्यावेळेस लोन काढतो ते केव्हा काढतो, बऱ्याचदा एमर्जन्सीला आपल्याला खूप पैसे असतात लागतात. एखादा व्यक्ती घरातला आजारी पडतो, लग्न समारंभ असतो, तिथं पैसे कमी पडतात, अशा वेळेसच आपण अर्जंटली लोन काढण्याचा प्रयत्न करतो. तर माझं असं मत आहे की आपण सेव्हिंग करून ठेवले पाहिजेत वेगळे पैसे, 50-60 हजार लाख रुपये आपल्याकडे असे पाहिजेत की जे पैसे आपण अडीअडचणीला वापरू शकतो. तर मित्रांनो, या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की लोन घेत असताना पर्सनल लोन ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲपमधून, बाकी होम लोन आणि इतर ज्या काही गोष्टी आहे, कार लोन, त्यावरती मी नाही चर्चा करत. मी फक्त म्हणतोय की पर्सनल लोन वेगवेगळ्या प्रकारच्या ॲपमधून घेतोय, त्या ॲपमधून घेत असताना ही सगळी काळजी आपण घेतली पाहिजे. ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. तर व्हिडिओ नक्कीच आवडलेली असेल तुम्हाला, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.